2024 लोकसभा निवडणूक रावेर लोकसभा मतदारसंघात मी आपल्यासमोर महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून उपस्थित आहे. मी आपणास सांगू इच्छितो की, आवाहन करू इच्छितो की मला गेल्या खूप शॉर्ट टर्ममध्ये तिकिटाची माझं मिळाले आणि त्या शॉर्ट पिरियडमध्ये सर्वांकडे जाणं खूप कठीणच होतं. तरीसुद्धा मी कमीत कमी दिवसामध्ये जास्तीत जास्त गावांमध्ये पोहोचण्याचा प्रयत्न केला. गावात पोहोचून काही गल्ली बोळ माझ्याकडे राहिले असतील का सर्वांशी संपर्क साधला गेला नसेल तरी त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. त्याचप्रमाणे काही गावंसुद्धा सुटले असतील. आपल्याला कल्पना आहे की हा मतदारसंघ जवळजवळ 250 किलोमीटरचा हा मतदारसंघ असून या मतदारसंघामध्ये जवळजवळ 800 ते 1000 गावांचा एक असल्यामुळे सर्व गावांमध्ये पोहोचणं शक्य झालं नाही. त्याबद्दल मी आपले सर्वांची मतदार बंधूंची दिलगिरी व्यक्त करतो. पण मग आपल्याला कल्पना आहे, तरीसुद्धा आपल्याला कल्पना आहे की ही उमेदवारी माझी एकट्याची नसून आपण सर्व जनतेची उमेदवारी आहे आणि आपल्याला ह्या रावेर लोकसभा मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी आम्हाला निवडून देणे, आपला सेवक म्हणून मला संसदेत पाठवणे, आपले प्रश्न मांडण्यासाठी मी कटिबद्ध राहील. पण आपल्याला आवाहन करतो की येणाऱ्या 13 मे रोजी आपण तुतारी वाजवणारा माणूस अनुक्रमांक 3 या बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी विजयी करावे व आपल्या रावेर लोकसभा मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी माझी निवड करावी व जास्तीत जास्त मतांनी आपण स्वतःला, आपल्याला व मला निवडून द्यावे ही विनंती करतो. आणि येणाऱ्या काळात मी आपल्या सर्व प्रत्येक गावाला, प्रत्येक मतदाराला भेटण्यासाठी कटिबद्ध आहे. आपले विश्वास तोडणार नाही याची खात्री देतो आणि धन्यवाद. नमस्कार.